नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. मम्मी.
काय म्हणते?
काय चाललंय?
चाललंय खेंगट का खेंगटाची भाजी बनवायची. तुला माहिती आहे खेंगट म्हणजे काय असतं?
माहित आहे.
काय असतं?
भोगीचं असतं ती.
भोगीचं काय असतं?
खेंगट.
घेतल्या सगळ्या भाज्या वगैरे शिजवून घेतल्या, ते फोडणी द्यायचं चाललंय. काय म्हणते?
काय नाही.
काहीतरी म्हणते.
काय मग आता? आजीचं ह्यांचं काय चाललंय?
आजीचं पण हेच चाललं असेल. बघ बरं आजीचं काय चाललंय, तर मी फोडणी देते ह्याला.
आजी.
आव ग बाबड्या, काय म्हणते बाळा?
काय करते?
मग मी तीळ लावून भाकरी करते. तुमच्यात करायचे का तीळ लावून?
हो, मम्मी करते ना.
हा?
मम्मी करते ना.
करते वय. तू चल की जेवायला.
जेवते की.
शाळेत जायचं बाळा, चल लवकर जेव.
माझी मला आज सुट्टी या.
कशाची ग सुट्टी तुला?
भोगीची, भोगी.
भोगीची सुट्टी होय तुला? बर बर. आणि बाळाचं ते दिवशी किती पैसे झाले ते सांगितलं नाही बाळाने.
60.
60 झालं होय फक्त. आणि मग तो खाऊ खाला का नाही?
खाल्लो की.
ती बापूने कोथमीर अगं चांगली नव्हती उपाटली, कसली उपाटली, सगळी भरून टाकली, त्याच्यामुळे इकली नाही. नाही तर इकली असती मी भाजी काढलेली, इकली का नाही? आणि ती आदल्या दिवशी काढली असती तर
माणसं बघून घ्यायची.
ओके, ती धुवून चांगली हे झाली असती ना, चांगली शुद्ध दिसली असती, पण काय करते, ती धुली नव्हती, त्याच्यामुळे चिखलाने भरलेली भाजी उराकली नाही सकाळचं. आणि मला वाटलं लय लवकर बाजार भरायचा या आणि 8लाच भरायचा आहे आणि लगेच माघारी 9ला तर यायची ती, म्हणून माझी गडबड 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 सगळा राडाच होऊन बसला.
मला बी नव्हतं इतक्या लवकर माहिती, मला वाटलं 9 वाजता जायचं या.
तेच की, पण ती गडबड झाली ना त्या दिवशी लई, त्याच्यामुळं ऐकलं नाही ग चांगलं. ती चांगली मस्त कोथमीर धुवून हे करून ती चिखलाने भरली कोथमीर. असू दे, चालल्यात भाकरी आता. तुम्ही जेवा, शाळेत जावा. अनुला बोलेव, म्हणावं चल, उरकायचं नाही, जेवाय बसलाय अण्णा नेणू जा, सांगून ये. आणि तू बी जेव.
ज्ञानू काय म्हणते?
काय नाही, सकाळ सकाळ उठवायला लागली.
बाळा, तिकडलं लाकूड घे एक.
मम्मी.
काय नाही.
मग काय म्हणते?
हो, कसं झालं खेंगटा.
असं चाललंय. आवडतं ना तुला? भाकरी बनवायची तर आता पांढरे तीळ थोडेसे भाजायचे आणि भाकरीला लावून भाकरी करायची.
आजीचा बी चाललाय स्वयंपाक.
आजी काय करते आजी?
आजी तिळाची भाकरी करते.
तिळाची भाकरी. हा, आज पांढऱ्या तिळाला महत्व असतं. सगळ्या भाज्या एकत्र, सगळ्या म्हणजे 12 प्रकारच्या भाज्या एकत्र करून भाजी बनवायची. बरंच काय काय असतं ह्यात. मेन म्हणजे वांग, घेवडा, पावटा, कांद्याची पात, लसणाची पात, गाजर, चाकवदाची भाजी, हुरडा, परत मी आपले तसले छोटेसे बोर असतात ते बोर, परत मी वाटाणा, हरभरा, अजून काय टाकलं आपण?
अजून मसालाही.
ते मसालाही वेगळं, पण भाज्या बरेच काय काय भाज्या केल्या टाकल्या ते. तर झालं अशा प्रकारे आमचं खेंगाट झालं. भाकरी बनवायचा तर इथं उशीर झालाय.
खिंगट. काय म्हणते मग?
अनुष्काला शाळेत जायचंय, अनुष्काचा डब्बा भरायचा. तुला हाय सुट्टी पण.
मला उद्या बी सुट्टी आहे.
तुला हाय उद्या पण सुट्टी.
बाय सगळ्यांना.
नाही थांब की, भाकरी कशी होती बघूया की आपण तिळाची.
मी
बोल, काय म्हणते?
काय नाही.
चाललेत भाकरी. कशा होतात ते भाकरी सांग.
चांगल्या.
आणि जेवतो आता. अनुष्का जेवण करून गेली शाळेत.
मी आता जेवत होत, तू म्हणली नको जेवू.
अयो, मी म्हणली नको जेवू, जेवलं आमच्या. काय म्हणते?
काय नाही. काय नाही.
चालले आता. हे कसं असतं, एका बाजूने भाकरी करताना या लागतंय ते, दुसऱ्या बाजूने लागाना. कसं होतंय. कसं होतं ते भाकरी दिसतात का? तीळ, पांढरे तीळ लावले. असू द्या, चाललं तशा. उशीर झालाय लय. वर पार डोक्यावर ऊन आले आता. निवांत चाललंय आज. अजून बाकी
पत्रा टाकायचा का वर?
<laughs> पप्पा धरून हाणते ना आपल्याला काय बी केलं. असू द्या. तर कसा वाटला आमचा हा खेंगाट भाकरीचा व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना.
आणि सगळ्यांना आज भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं हे नवीन वर्ष आणि नवीन वर्ष.
आज पप्पांचा बी बर्थडे की.
हा, तुमचा पण बर्थडे. पण बर्थडे बॉय काय घरी नाहीत. बर्थडे बॉय पहाटेच काम.
पप्पाला आपण सकाळीच विश केलं.
हो.
बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.
तर चला, असं चाललंय छानपैकी भाकरी आणि इकडं चिवाचं जेवण चाललंय. तर माझा व्हिडिओ चिवूनी काढला, तर आता चिवूचा मी काढते. काय म्हणते बाळ, छान लागते का? तुला आवडते असली भाजी? मस्त. चिवला आवडते आमच्या. बघा, जेवायला बसली. अनुष्का जेवून गेली. तिला जेव म्हणलं अनुष्का बरोबर, तर नाही जेवली. आता आता तुझ्या पोटात काय व्हायला लागलं होतं?
कावळं
कावळं वरडायला लागलं होतं, त्याच्यामुळं मग ती जेवाय बसली आहे का नाही? हां, तर असं दे, इकडं थोडंसं सुकी भाजी काढली आहे आणि इकडं थोडंसं पाणी घालून केलं आहे थोडंसं असं. आज जरा लेट झाले, 10:30 वाजले ते इथं. काय करा, उरकाना सगळं. म्हणजे बरंचसं तरी नीट करून ठेवलं होतं आणि बरंचसं राहिलं पण होतं. बरेच काय काय टाकावं लागतं आठवणीने, सगळं गोळा करून शिजवून हे करून, त्याच्यामुळं जरा लेट झाला आज. आणि त्यात पाणी नाही आहे, ते पाणी तिकडून आणायचं, उरकायचं, त्याच्यामुळं झालं लेट आहे ना चिव? असू दे, आपलाच दिवस आहे अक्का कामाला. चिव आहे माझ्या हाताखाली. काय काम करणार आज तू? होय, काय काम करणार तू आज?
झालं.
फिनिश कर सगळं. झालं नाही. ऐ, उठूनच गेली इडी.
पाणी.
मला पण आतल्या जारमधलं आण, मला पण आण पाणी. तर असू द्या, बाय सगळ्यांना. अजून पुन्हा एकदा सगळ्यांना भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि नवीन वर्ष म्हणजे नवीन वर्षातला पहिला सण हा मकर संक्रांतीचा. सगळ्यांचं नवीन वर्ष, नवीन वर्षातले सण हे सगळं तुमचे सुखकार जावेत, व्हावेत. असू द्या, बाय सगळ्यांना, बाय बाय.